छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांना दैवतासमान आहेत. गेल्या कित्येक शेकडो वर्ष ज्यांना कोणाला जमलं नव्हतं ते काम शिवाजी महाराजांनी आपल्या अल्प आयुष्यात, अर्धशतकी आयुष्यात करून दाखवलं. आणि त्यामुळे प्रत्येक माणसाला त्यांच्याबद्दल एक आदर आहे, प्रेम आहे, मनामध्ये सन्मान आहे. आणि जो आपण भावना देवाच्या प्रती असते तीच भावना त्यांच्या प्रती आहे. त्यांचा पुतळा असा कोसळावा ही खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. आता कशामुळे कोसळला, काय झालं, त्यासाठी सरकारने समिती नेमलेली आहे. त्याचा अहवाल येईपर्यंत आपण त्याची वाट पाहण्याची गरज आहे. कारण मलाही माहिती आहे की प्रत्यक्ष आपल्या PWDचे मंत्री, सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण यांना देखील तेवढं दुःख झालं असेल जेवढं आपल्या सगळ्यांना झालं आहे. आणि म्हणून त्यांनी देखील चौकशीचे आदेश दिले आहेत. मला पूर्णपणे खात्री आहे यासाठी जे कोण जबाबदार असतील त्या सर्वांच्या विरुद्ध सरकार कठोर कारवाई करेल आणि केलीच पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने पुतळे उभारतो त्यामध्ये एक आपली भावना निराळी असते. या सत्पुरुषांनी, महापुरुषांनी जे प्रचंड कार्य केलं त्याच्यामुळे तरुण पिढीला प्रेरणा मिळेल म्हणून आपण पुतळे बांधून त्यांच्या स्मृती चिरातन कशा राहतील हे पाहत असतो. मला वाटतं पुतळे देखील त्यामुळेच असे चिरातन काळापर्यंत टिकले पाहिजेत ही आपली सार्थ अपेक्षा आहे. त्याप्रमाणे ह्यानंतर कोणताही पुतळा कुठेही बांधताना ही काळजी आपण घेऊ अशी मी अपेक्षा करतो. या भागातून मी 4 वेळा लोकसभेत निवडून गेलो. मला कोकणच्या माणसांबद्दल प्रचंड प्रेम आहे आणि कोकणी माणसाने मला तसंच प्रेम दिलंय. म्हणून केवळ त्याच भावनेपोटी छत्रपतींना आदरांजली वाहण्यासाठी मी इथे मुद्दामून आलो होतो. मला पूर्णपणे खात्री आहे की आपण सगळेजण मिळून छत्रपतींची जी एक प्रतिमा आपल्या मनामध्ये आहे ती प्रतिमा जागृत करून आपण पुतळ्यापेक्षा जास्त आणखीन प्रेरणा घेऊन आपण काम करूया. स्वाभाविकच आहे की आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना देखील तेवढं दुःख झालं जेवढं आपल्या सगळ्यांना झालं असेल. आणि म्हणून राज्य सरकार आणि सरकारच्या इतर यंत्रणा ह्या एकत्रित येऊन जे कोण याच्याबद्दल दोषी असतील त्याविरुद्ध निश्चितपणे कारवाई करतील याची मला खात्री आहे.